जय शिवराय, जय बाबाजी. मित्रांनो, हा व्हिडिओ कदाचित ही संपूर्ण मुलाखत किंवा तो व्हिडिओ असेल जो हिंदकेसरी लखनचा त्या ठिकाणी सत्कार सोहळा पार पडला वेरूळला. वेरूळ नगरी म्हटलं तर साक्षात भगवान शिवाची ही पावन धरती आणि हीच धरती म्हटलं तर एक आजोळभूमी छत्रपती शिवरायांची आणि त्याच ठिकाणी राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन स्वामी जे शिव अवतारी, त्या जनार्दन स्वामींची ती पावन धरती आहे आणि त्याच पावन धरतीचे उत्तराधिकारी आपले जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या आधिपत्याखाली त्या ठिकाणी या हिंदकेसरी लखनचा सोहळा पार पडला. आता हा व्हिडिओ तुम्हाला मुद्दामून दाखवतोय आणि वेळोवेळी तुम्ही पण बघाल. या व्हिडिओमध्ये एक प्रचिती आली, एक अनुभव आला, तो अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे म्हणून मी मुद्दामून हा व्हिडिओ पुन्हा केला. जवळपास 2 तास मिरवणूक चालली आणि 2 तास मिरवणुकीत आता ही भावमुद्रा बघा शांतिगिरी महाराजांची. तर 2 तास साधारण मिरवणूक चालली आणि थोडासा वेगळ्या ॲग्रेसिव्ह स्वभावात लखन होता, म्हणजे कोणाला मारायच्या हिशोबाने तो त्या ठिकाणी वागत होता. पण हे बघा, शांतिगिरी महाराजांनी वरती हात केला. मी पुढे सांगतो तुम्हाला. ज्यावेळी रॅम्पवर शक्यतो तो पेंडॉल खूप मोठा आहे आणि तिथं कार्यक्रम साधारण हजारोंच्या संख्येने लोक आहे, पण ज्यावेळी त्या रॅम्पवरती स्वतः स्वामी शांतिगिरी महाराज लखनला त्या ठिकाणी पूजायला आले तर शक्यतो महाराज व्यासपीठावरून उठून इकडे येत नाही पुढे कोणाला घ्यायला, पण बाबाजी तिथं स्वतः लखनचं पूजन करण्यासाठी आले. आणि तो क्षण असा होता, म्हणजे एकदम ॲग्रेसिव्ह झालेला लखन हा ज्यावेळी रॅम्पवरून चालत येत होता बाबाजींकडं, तर बाबाजी शांत उभे राहिले 2 मिनटं आणि उभे राहिल्यानंतर बाबाजींनी हात वरती केला. तो क्षण तुम्ही बघितला, बाबाजींनी हात वरती केला आणि लखन पूर्णतः शांत झाला. त्यानंतर लखन पुढे आला, बाबाजी समोर गेले आणि केवळ एक अर्ध्या फुटाच्या अंतरावरती त्या ठिकाणी लखनचं स्वतः बाबाजींनी, बघू शकता तुम्ही, बाबाजी लखनच्या पायावरती पाणी टाकताय, त्याच्या अंगावरती पाणी टाकताय, तीर्थ आहे, माफ करा, तीर्थ टाकताय आणि त्याचं पूजन करून त्याच्यावर पुष्पवृष्टी करताय. तर एका संताच्या पावन सानिध्यात आणि स्वतः इतक्या मोठ्या संतांच्या हस्ते लखनचा सत्कार सोहळा होणं हा एक महाराष्ट्रातील तमाम गाडा मालकांसाठी एक वेगळा अनुभव, वेगळी प्रचिती म्हणावं लागेल. कारण की ज्या लखनने उभ्या महाराष्ट्रात त्याच्या वेगाच्या जीवावर एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे, त्याच लखनला आज इतक्या मोठ्या व्यासपीठावर एक वेगळा सोहळा त्याचा झाला, एक वेगळा सत्कार झाला. मला नाही वाटत याच्या अगोदर कुठल्या नंदीचा इतक्या मोठ्या व्यासपीठावरती त्या ठिकाणी सत्कार सोहळा झाला असेल. मी तरी म्हणतो असे व्यासपीठ सगळ्याच नंदींना लाभो. पण तो एक अनुभव मला तुम्हाला दाखवायचा होता की तिथं कुठंतरी असं वाटलं की साक्षात भगवान शिवाची आणि भगवान शिवाच्या वाहनाची म्हणजे नंदीची त्या ठिकाणी भेट झाली असावी. आणि म्हणूनच शांतिगिरी बाबा स्वतः 2 मिनटं स्तब्ध उभे राहिले आणि वरती हात करून लखनला आशीर्वाद दिला. आणि पुढे मग लखनला संपूर्ण बघा तुम्ही त्याची पूजा करून बाबाजींनी सफरचंदाचा त्याला प्रसाद दिला. ही किमया फक्त साधू संतांमध्ये आणि काय वर्णन करावं या गोष्टीचं, कारण की एक विलक्षण योग होता लखनच्या संपूर्ण कुटुंबासाठी. स्वतः त्या ठिकाणी मालक होते सर्जेराव भाऊ चव्हाण आणि संपूर्ण भक्त परिवार हजारोंच्या संख्येने. नवे नवे तर हा संपूर्ण परिवार हा फक्त एका गावातून किंवा तालुक्यातून जिल्ह्यातून नव्हता, हा संपूर्ण परिवार होता ऑल ओव्हर महाराष्ट्रातून. आणि महाराष्ट्रातील लोकांनी अनुभवलं की बैलगाडा क्षेत्रातला एक नंदी ज्यांनी फॉर्च्युनर जिंकून आणली 50 लाखाची, त्या नंदीने काय केलं. आता हा परत अजून एक क्षण सांगतो. ज्यावेळेस नंदीला जायला सांगितलं बाबाजींनी म्हणजे लखनला, तर रॅम्पवरून त्याला वापस फिरवलं, पण परत बाबाजींनी थांबायला लावलं. काय कारण ते पुढे तुम्ही बघा. बाबाजींनी थांबायला लावलं आणि बाबाजी स्वतः पाठीमागून चालत आले. व्हिडिओ बघा तुम्ही, बाबाजी स्वतः पाठीमागून चालत आले आणि पुढे आल्याच्या नंतर रॅम्पवरून त्याला खाली उतरायचं होतं. आता त्या 4 पायऱ्या होत्या, त्या 4 पायऱ्या उतरून त्याला खाली जायचं होतं. जसा चढला तसं खाली उतरायचं होतं. पण आता पुढे बघा तुम्ही हळूहळू, म्हणजे साधू संताच्या दरबारात आणि ती पावन धरती, त्या पावन धर्तीवरती कित्येक लोक येऊन गेले असतील मला माहीत नाही. कदाचित तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की सांगा की कोण कोण बाबाजींच्या आश्रमात आलं किंवा जनार्दन वेरूळच्या घृष्णेश्वराच्या मंदिरात आलं. हे बघा इथं जवळपास 20 ते 25 फूट उडी मारली आणि ती लक्षणीय ठरली. हेच तुम्हाला दाखवायचं होतं. नक्कीच व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद सर्वांना. जय बाबाजी.